लोकांपर्यंत चित्रपट पोहोचला तो गणपती बाप्पामुळे.
क्या बात आहे. मराठी इंडस्ट्रीमधले एक नामांकित नाव म्हणजे संदीप दादा मोहिते पाटील. संदीप दादा नमस्कार.
नमस्कार.
Urvita Productions LLP नावाने आज आपण काम करता आणि हीच Urvita Productions या संपूर्ण आपण जी गणपती बाप्पाची ही सिरीज करतोय याला पण याचं पण प्रोडक्शन हाऊस हेच आहे. संदीप दादा, आज खरं सांगायचं तर मराठी इंडस्ट्रीमधलं मोठं नाव आहे, पण तरी गणेशोत्सव यासारख्या गोष्टीत काम करावं का वाटलं?
मी नानापेठेत राहायचो, त्यामुळे आम्ही चालत नानापेठेतून यायचो ना, तर मंडईच्या इथे यायचो. म्हणजे दररोज, बरं हे दररोज जायचंही मंडईच्या येताना आणि यायचंही मंडई येताना म्हणजे दररोज येताना एकदा गणपती बाप्पाला नमस्कार करून निघून जायचो.
हो.
मग ती लहानपणापासून ते प्रेम, ते आपसूक गणपती बाप्पा बरोबर जोडलेलं नातं, त्याच्यामुळे ऑटोमॅटिक माणूस इथं येत गेला. आणि गणपती बाप्पाची अजून एक खास हे सांगतो, मी ना मागच्या वर्षी एक मोठा चित्रपट तयार केला, धर्मरक्षक संभाजी महाराज, म्हणजे मराठीच्या इतिहासातला आतापर्यंत सगळ्यात मोठा चित्रपट आहे.
बरोबर.
आणि माझी खूप बरं, तो 22 नोव्हेंबर 2024 ला प्रदर्शित होणार होता. मला मंडईच्याच लोकांनी त्यांची स्क्रीन दिली, त्या स्क्रीनवर तर माझ्या चित्रपटाची ऍडव्हर्टाईज लावली आणि that to म्हणजे ती श्रद्धा अशी होती की that too without taking any cost, म्हणजे कुठल्या प्रकारचं ते म्हणजे काही हे वर्गणी नाही, मोबदला नाही, अमुक नाही, तमुक नाही.
वा,
फक्त असं समजा की गणपती बाप्पांनी त्यांच्या पायाजवळ हे सगळं करून घेतलं, त्यांनी सगळं माझ्याकडनं करून घेतलं.
करून घेतलं.
लाखो लोक इथे येतात आणि तिथं माझा टीजर लागला गेला.
क्या
आणि 10च्या 10 दिवस म्हणजे संध्याकाळी म्हणजे 24 तास तो चालू होता, 24 म्हणजे लाखो लोक त्यात बघून गेली, लाखो लोकांपर्यंत चित्रपट पोहोचला तो महाराजांना, तो गणपती बाप्पामुळे.
हम्म हम्म हम्म. क्या बात.
माझ्या माहितीप्रमाणे एक 1890च्या दशकामध्ये मंडई गणपतीची त्या दरम्यान स्थापना झाली. त्यावेळेस पासून मंडई गणपती म्हणजे ह्या सगळ्याचा एक म्हणजे ते जे आंदोलन म्हणा, काय जे काय होतं, उठाव होता म्हणा, ते सगळ्याचं केंद्रबिंदू म्हणजे मंडई होता.
हम्म हम्म. हो, खरे.
सर आता तेच मंडई गणपती सर, ते पुण्याचं तर ते प्रतीक आहेच आहे, म्हणजे पुण्याचा गणेशोत्सव म्हणजे पुण्याचा लाडका गणपती म्हणजे मंडईचा गणपती, लाडका गणपती म्हणजे मंडईचा गणपती.
हो, खरे.
सर ते आता आपल्या महाराष्ट्राभर माहित आहे, आपल्या देशात पोहोचलेला आहे. आणि मी एवढं सांगू शकतो, नुसतं देशात नाही तर आपला गणेश उत्सव हा आता परदेशात बघा, पण हे जे मूळ आहे ते आपल्या मंडईमध्ये आहे, की त्याची सुरुवात आपल्या मंडईमधनं झालेली आहे.
मंडईमध्ये. खरे.
मंडई उत्सवाची पंढरी या मार्फत आपल्या सगळ्या फिल्म्स हे सर्वसामान्य लोकांपर्यंत, युवकांपर्यंत, आजच्या पिढीपर्यंत जाव्यात यासाठी हा केलेला उपक्रम.
हा. हम्म.